जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, लोकांना आपली सवय कशी लागावी, लोकांनी आपल्या भोवती गोल गोल कसं फिरावं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर लोक लोक तुमच्यापासून कितीही लांब राहण्याचा प्रयत्न करतील पण लांब राहू शकणार नाही. लोक किती भाव खाण्याचा प्रयत्न करतील पण भाव खाऊ शकणार नाही. जी लोक नेहमी चुकीचं वागतात, चुकीचं करतात, ती लोक सुद्धा तुमच्यासमोर बरोबर वागण्याचा प्रयत्न करतील. तुमच्यासमोर ते चांगलं वागण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतील. पण आपल्याला असं माणूस बनायचं आहे तर कसं बनणार हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. लोक नेहमी अशा गोष्टीकडे आकर्षित असतात ज्या गोष्टी मिळवणं खूप मुश्किल असतं, ज्या गोष्टी खूप कमी आहेत, लिमिटेड आहेत, अशा गोष्टी लोकांना हव्या असतात आणि त्या गोष्टी नेहमी आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. जर लोकांच्या आयुष्यात तुम्ही लिमिटेड असाल तर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. आजच्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला सांगणार आहे, लोकांचा तुमच्यावर कसा परिणाम होईल, लोक तुमच्याशी कसे आकर्षित होतील, लोक तुमच्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करतील. त्यासाठी कधी जवळ जा, कधी लांब राहा. समोरच्याला कन्फ्यूज करा, कधी वेळ द्या, कधी वेळ देऊ नका. त्याला वाटेल कालपर्यंत हा बरा होता, कालपर्यंत आपल्याशी चांगला वागत होता, आज असं काय झालं, आज आपल्याकडून काहीतरी चुकलं का, हा असं का वागतोय, असं त्याला वाटलं पाहिजे. कारण या जगामध्ये त्याच गोष्टीला किंमत आहे जी गोष्ट मोठ्या मुश्किलने मिळते आणि लोकांना तशीच गोष्ट आपल्याजवळ राहावी अशी वाटते. लोकांमध्ये इंटरेस्ट घ्या, पण एवढं पण घेऊ नका की ती लोक तुमच्यामुळे बोर होतील. नेहमी काय ना काय वेगळं करण्याचा प्रयत्न करा, एकाच गोष्टीत अडकत बसू नका. जो व्यक्ती सगळ्यात वेगळा दिसतो, काहीतरी वेगळं करतो, तोच व्यक्ती सगळ्यांच्या नजरेत येतो. समोरच्याशी बोलताना नेहमी डोळ्यात डोळे घालून बोला, तरच तुमच्यातला कॉन्फिडन्स दिसेल आणि तो माणूस तुमच्याकडे आकर्षित होईल. स्वतःची पर्सनॅलिटी अशी ठेवा, समोरच्याला तुमच्याकडे बघून तुमच्यासारखं बनण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. लोक तुमच्याकडे बघून तेव्हाच आकर्षित होतील की जे तुमच्याकडे आहे ते त्यांच्याकडे नसेल, तेव्हाच तुमचा प्रभाव त्यांच्यावर पडेल. नेहमी एकसारखं कधी राहू नका, रोज स्वतःमध्ये बदल करत राहा. एक दिवस जास्त बोला, एक दिवस बोलूच नका, गप्प राहा. की समोरचा माणूस कन्फ्युज झाला पाहिजे की हा कालपर्यंत खूप बोलत होता, आज काय झालं, आज का बोलत नाही, आज काय माझ्याकडून काय चुकलं का, मी काय चुकीचं केलं का, असा विचार करण्यास त्याला भाग पाडा.
आणि तो सतत तुमच्या विचारात राहिला पाहिजे. आणि नेहमी लोकांमध्ये लिमिटेड राहा, तेव्हाच लोकांना तुमची किंमत कळेल, तेव्हाच लोक तुमच्या अवतीभोवती फिरतील. त्यांना वाटेल आपल्यामध्ये बसावा, उठावा, त्याने आपल्याला वेळ द्यावा, तुमच्याशी बोलण्यासाठी ते लोक तडपली पाहिजेत. पण हे होणार कसं? तुम्हाला लोकांमध्ये काही दिवस इंटरेस्ट दाखवायचा आहे तर काही दिवस गायब व्हायचं आहे. समोरच्याला वाटलं पाहिजे, अरे हा असा का वागतोय, ह्याच्या वागण्यात असा बदल का झालाय, माझ्याकडून काही चुकी झाली का, हा का असा बदलला, असं त्याला वाटलं पाहिजे, असा त्याने विचार केला पाहिजे. आणि हे होणं खूप महत्वाचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. भले समोरच्याच्या मनात तुमच्याबद्दल शक येऊ द्या, तुमच्याबद्दल चुकीचा विचार करू द्या, पण त्याने सतत तुमचा विचार करत राहिला पाहिजे. तुम्ही नेहमी स्वतःची इमेज अशी दाखवा की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी नाही, तुम्हाला कशाचीही गरज नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश आहात. या जगामध्ये प्रत्येक जण स्वतःचा फायदा शोधत असतात आणि समोरच्या व्यक्तीला तुम्हाला तेच दाखवून द्यायचं आहे की तुमच्याकडे असं काहीतरी त्या समोरच्याच्या फायद्याची गोष्ट आहे की भविष्यात त्याला कधी ना कधी ती उपयोगी येऊ शकते. बघा मग तो तुमच्या अवतीभोवती कसा फिरतोय. तुम्ही स्वतःला नेहमी असं दाखवायचं आहे की तुम्ही नेहमी खुश असता, आनंदी असता. या जगामध्ये प्रत्येकाला खुश राहायचं असतं. जेव्हा तुम्ही खुश राहाल तरच दुसऱ्याला खुशी द्याल. त्यामुळे लोक ऑटोमॅटिक तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमच्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधी कुणाला मदत केली, कुणावर उपकार केलं तर लोक त्याचा उपकार कधीच मानणार नाही. तुम्ही एकदा दोनदा उपकार केलं तरी त्यांना वाटणार की हा मूर्ख आहे. ते असं समजणार नाही की याने आपल्याला मदत केली, ते तुम्हाला मूर्ख समजणार. तुम्हाला वाटेल तुमची इमेज त्याच्या नजरेत चांगली होत चालली, ती लोक तुम्हाला चांगलं समजतात, पण असं नाही होत. ही गोष्ट चांगली डोक्यात उतरून घ्या. तसंच तुमची बोलण्याची, तुमची चालण्याची, तुमची उठण्याची, तुमची बसण्याची स्टाईल ठेवा. तुमची स्टाईल बघून समोरच्याने तुमची कॉपी केली पाहिजे. त्याला असं वाटलं पाहिजे की आपण सुद्धा त्याच्यासारखी स्टाईल मारली पाहिजे. आणि तुम्हाला कोणी बोलवलं तर लगेच तिथं जाऊ नका. असा विचार करू नका, त्यानं बोलवलं म्हणून आपण गेलो नाही तर त्याला काय वाटेल. समोरच्याला नेहमी असं दाखवून द्या, तू तर माझ्यासाठी महत्वाचा आहेच, पण पण तुझ्यापेक्षाही आणखी काही गोष्टी माझ्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. तेव्हाच लोक तुमच्या मागे मागे येण्याचा प्रयत्न करतील, लोक तुमची फर्स्ट चॉईस बनण्याचा प्रयत्न करतील. आणि हे तेव्हाच होऊ शकतं की जेव्हा तुम्ही लोकांमध्ये लिमिटेड राहाल.
लोकांना काय वाटेल या गोष्टीचा विचार करू नका, कारण या जगामध्ये लिमिटेड गोष्टीचीच किंमत आहे, लिमिटेड गोष्टीचीच लोकांना किंमत वाटते. म्हणून तुम्ही तुमचं करिअर सेट करा, त्या झोनमध्ये राहा, तेव्हाच लोकांना तुमची किंमत कळेल. लोक तुम्हाला भाव देतील, लोकांना वाटेल यांना आपल्यामध्ये यावं, आपल्यामध्ये बसावं, आपल्यामध्ये वेळ घालवावा. या जगामध्ये रिकाम्या टेकड्यांना कोणी किंमत देत नाही, त्या लोकांना फक्त टाइमपास करण्यापुरतंच बोलवतात. तशा लोकांसोबत लोक फक्त टाइमपास करू शकतात. साधी आणि एक सिंपल गोष्ट तुम्हाला सांगते, ज्यावेळी तुम्ही लोकांच्या मागे मागे जाणं बंद कराल तेव्हाच लोक तुमच्या मागोमागे येतील, तेव्हाच लोकांना तुमची किंमत कळेल आणि तुमचा विचार करण्याचा त्यांना भाग पडेल.